मयत सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली. मात्र त्याच्यानंतर आपण बघू शकतो की वाल्मिक कराड याचबरोबर सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेवरती खंडणी प्रकरणी 11 डिसेंबरला सुनील केंदू शिंदे यांच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल झाला आहे. संपूर्ण प्रक्रियेनं बीड जिल्हा महाराष्ट्रामध्ये चर्चेला गेला की मयत सरपंच संतोष देशमुख यांची ती क्रूर हत्या होती. मात्र या प्रकरणामध्ये आपण बघू शकतो की विष्णू चाटेला सुरुवातीला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आणि त्याची न्यायालयीन कोठडी ज्यावेळेस त्याला सुनावण्यात आली त्याच दिवशी वकिलाकडनं अर्ज करण्यात आला होता की हाच आरोपी कोणाच्या गुन्ह्यामध्ये देखील कट कारस्थानामध्ये आहे आणि आमच्या ताब्यात देण्यात यावा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस विष्णू चाटेला केजच्या जिल्हास्तरीय न्यायालयामध्ये आणण्यात आलं त्यावेळेस सरकारी पक्षाकडनं बाळासाहेब कोल्हे तर आरोपी वकिलाकडनं राहुल मुंडे होते. आता एक विशेष बाब म्हणावी लागेल, 13 जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी संपल्यानंतर पुन्हा एकदा विष्णू चाटेला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. मात्र सरकारी वकील गैरहजेरीची जी काही बीडमध्ये चर्चा झाली, सोशल माध्यमांवरती आलं, प्रसार माध्यमांवरती आलं, मात्र याच युक्तिवादाच्या दरम्यान कुठला युक्तिवाद घडला नाही किंवा थेट न्यायालयाकडनं विष्णू चाटेला 5 दिवसाची म्हणजेच 18 डिसेंबर पर्यंत, सॉरी 18 जानेवारी पर्यंतची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. माझ्यासोबत सरकारी वकील आहेत संपूर्ण विषयावर बोलण्यासाठी बाळासाहेबजी कोल्हे. काय सांगाल सर, आपण बघू शकतो की या संपूर्ण प्रक्रियेनं महाराष्ट्र ढवळून निघाला. मस्साजोगचं प्रकरण देखील चर्चेमध्ये आहे. काय कोर्टामध्ये चालू आहे? दोन केस आहेत, एक तर खंडणीची आहे आणि दुसरी आहेत खुनाच्या गुन्ह्याची. दोन्ही केस वेगवेगळे आहेत. मात्र प्रसार माध्यमांवरती त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये तर्कवितर्क लावला होता की काल तुम्ही गैरहजर होते.
काल पोलिसांच्या वतीनं या आरोपीचा MCR मागण्यात आलेला होता आणि MCR मागणार हे मला माहीत होतं आणि म्हणून MCR मागताना कुठलेही त्याच्यामध्ये कोर्टासमोर विवेचन होत नाही, त्यामुळे मी काल त्या प्रकरणात हजर नव्हतो.
बघू शकतो की काल कुठलाही युक्तिवाद घडला नाही. विष्णू चाटे हा खुनाच्या गुन्ह्यामध्ये आहे आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आहे. दोन दोन वेगळे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर विष्णू चाटेवरती मोक्का अंतर्गत देखील कारवाई झाली. तुम्ही कोर्टामध्ये काही बाजू मांडल्या तुमची?
प्रश्न असा आहे की याच्या अगोदर ज्यावेळेस मी 302च्या प्रकरणामध्ये खालच्या मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये हजर झालो होतो त्यावेळेस अभ्यासपूर्व असं विवेचन करून पहिल्यांदा 15 दिवस आणि नंतर पुन्हा 14 दिवस असं दोन वेळेस PCR घेतलेला होता. आता यानंतर विष्णू चाटेंचा आम्ही जो काल MCRचा अर्ज दिला त्याच्यामध्ये पुनश्च एकदा तपासामध्ये आम्हाला गरज जर पडली तर त्यांचा PCR घेण्याचा अधिकार अबाधित ठेवून हा MCRचा अर्ज आम्ही दिलेला होता.
पूर्ण गंभीर प्रकरण असताना मोक्का अंतर्गत कारवाई आहे. मोक्यामध्ये जवळपास 4-5 महिने जामीन मागता येत नाही. असं जरी असलं तरी आपण बघू शकतो फक्त निव्वळ 5 दिवसाची न्यायालयीन कोठडी आहे. त्या 5 दिवसामध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल काही तपासाची?
नाही, 5 दिवसामध्ये प्रक्रिया पूर्ण होईल का नाही आता सांगणं अवघड आहे, कारण काही आरोपी 18 तारखेपर्यंत याच्यामध्ये PCR मध्ये आहेत, त्याच्यामुळे ही तारीख 18 पडलेली असावी असं वाटतं. आता 18 तारखेला याच्यातलं पिक्चर क्लिअर होईल.
आरोपी देखील जो की कृष्णा आंधळे अद्यापर्यंत फरार आहे, तो देखील अटक नाही. मग सगळे घटना समोर असताना त्याचबरोबर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे. मोक्यामध्ये नेमकी काय याच्यात बाजू मांडणार आहे तुम्ही आणि मोक्का अंतर्गत कारवाई काय सांगणार?
नाही, मोठा अंतर्गत कारवाई उद्या ज्यावेळेस या आरोपी 18ला त्याच्यावर विवेचन होईल ना, आज याच्याबद्दल काही मत व्यक्त करता येणार.
walmikkarad तर मोका अंतर्गत कारवाईमध्ये नाही, मात्र विष्णू चाटे मोका अंतर्गत कारवाईमध्ये त्यांच्या देखील कारवाई झाली आहे.
हो ना, म्हणूनच म्हणतो की 18 तारखेला या मोक्का अंतर्गत कारवाईमध्ये काय प्रगती होते आणि त्याच्यावर काय कायदेशीर विवेचन होईल ते 18ला आपल्याला कळेल.
असं देखील बीडमध्ये चर्चा आहे की काल तुम्ही गैरहजर होते, तुमच्यावर कुठेतरी प्रेशर आणलं गेलं, तुम्ही गैरहजर होते. काय चर्चा आहे, तुम्ही काय खुलासा?
हा एकदम चुकीचा आहे. जर तसं प्रेशर असतं त्याच्या अगोदर मी 2 वेळेस गेलोच नसतो ना. प्रेशर असतं ते प्रकरणही मी घेतलं नसतं आणि 2 वेळेस जे मी अगदी अभ्यासपूर्ण जे विवेचन केलं ते जर आपण पाहिलं तर तुम्हाला सगळं की दबावाचं काय ह्याच्यात काय कारण नाही. दबाव असतं ते प्रकरणच घेतलं नसतं.
असं देखील म्हटलं जाते काल संतोष देशमुख यांचे जे भाऊ होते त्यांनी आंदोलन केलं, हा न्यायालयाचा भाग नाही, मात्र आम्हाला माहिती सांगितली जात नाही, कुठपर्यंत तपासाला सांगितलं जात नाही, असं त्यांच्याकडून मागणी होती. काल सचिन पाटील देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. संपूर्ण घटना कुठपर्यंत आलेली आहे, काय तपासाची बाजू तुम्ही मांडली?
हा विषय वेगळा आहे. माझ्या माहितीप्रमाणे पोलिसांनी संतोष देशमुखांच्या फॅमिलीला ही माहिती सगळी दिलेली आहे अशी माझी माहिती.
केस संदर्भात तुम्ही कसं बघता? याच्याकडे वकिलाच्या बाजूने असं म्हटलं गेलं की तुमच्या संदर्भात देखील शंका कुशंका निर्माण केली गेली कालच्या संपूर्ण काल माध्यमांमध्ये बघितला. त्याचबरोबर जे उज्ज्वल निकम असतील किंवा मग मानसी शिंदे असतील यांची मागणी केली गेली.
हा उज्ज्वल निकम साहेब हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे कायद्याच्या ह्याच्यामधलं क्षेत्रामधलं, त्यामुळे ते केस चालवायला लागले तर अजून चांगलं होईल, त्यात काय ही चांगलीच बाब आहे. तूर्त मी आता हे प्रकरण पाहतो.
कालच्या ज्या काल संभ्रमित लोकांना धरलं त्या लोकांना तुम्ही काय सांगाल? काही तुम्ही गैरहजर असल्यामुळे तर्क वितर्क लावले गेले.
नाही, हे सगळं तर्कवितर्काचा काही भाग नाही, आपापल्या ह्याच्याप्रमाणे हे लोकांना विचार करण्याचा भाग आहे. आता पुन्हा याच्यानंतर मी हजर ह्याच्यात होणारच आहे, त्यावेळेस कळेलच ना दबाव होता का नव्हता. त्यामुळे कालची गैरहजेरी ही MCR मागणार होते म्हणून ती गैरहजेरी, बाकी काय.
हे होते सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे. त्यांनी म्हटलेलं आहे की पोलिसांकडनं MCR मागितला होता म्हणून मी तिथे हजर राहिलो नाही, कुठलाही माझ्यावर दबाव आला नाही आणि दबाव जर आला असता तर मी अगोदर देखील हजर राहिलो नसतो. माझ्यावर कुठलाही दबाव नाही, मी प्रेसमध्ये काम करत आहे. त्याच्यानंतर देखील ज्यावेळेस 18 जानेवारीला ते आरोपींना हे करणार हजर करण्यात येणार, ते देखील मी ते उपस्थित राहणार आहे, माझी बाजू मी भक्कम मांडणार आहे, हे देखील त्यांनी सांगितलं आहे. मुंबई तकसाठी Yogesh Kashid, Beed.